अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुरजी तालुक्यातील मुराबुद्रुक गावातील एक धक्कादायक प्रकार समोर शाळेतील दोन हजार बावीस तेवीस मध्ये छताला गळती लागल्याने बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून ठेकेदारावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही तर वर्ग खोल्यांमध्ये छताला गळती असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक पुस्तके ओली होत आहेत इतकंच नाही तर छत देखील काही प्रमाणात कोसळलं आहे त्यामुळे दोन वर्षाआधी झालेल्या बांधकामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे संबंधित इंजिनियर व यांच्यावर कारवाई होईल की नाही असा प्रश्न विद्यार्थ्यांच्या पालकांना पडलाय शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने चौकशीची मागणी केली असून मात्र यावर अद्याप कुठल्याही प्रकारची चौकशी झाली नाही प्रशासन एखाद्या घटनेची वाट पाहत आहे का असा प्रश्न येथे शिक्षकांना पडलाय तर एकीकडे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी थेट विद्यार्थ्यांना घेऊन पंचायत समिती समोर उपोषण करणार असा सुद्धा इशारा दिलाय

मी या शाळेचा समिती अध्यक्ष या नात्याने सांगतो की माझ्या शाळेचं जे शिलॅप आहे तो शिलॅपवर पाणी साचलेला आहे आणि पाणी खाली टपकत आहे तो पाणी एवढं फार टपकत आहे की ते पूर्ण शिलिंग पडायची भिंती निर्माण झालेली आहे ते पोपळे कधीही भविष्यात पडू शकतात त्याचे वारंवार इंजिनियर साहेब राठोड साहेब ठेकेदार अजिंक्य साहेब यांना वारंवार सूचना दिल्या की ते फ्लोरिंग करून द्या पण ते उळावडीचे उत्तरं आपल्याला मला देत आहेत अजून शासनाने कोणी त्याच्या इकडे कोणी दखल घेऊन नाही राहिलं आणि मी शासनाला हे एक चेतावणी देतो की हे शाळेचं काम लवकरात लवकर फ्लोरिंग न झाल्यास मी माझ्या विद्यार्थ्यांचा भविष्य धोक्यात घालू शकत नाही मी त्या विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही पाठवत नाही आणि त्या पुरेले एकशे तेवीस विद्यार्थ्यांचा भविष्य शाळेत आहे तर हे काम लवकरात लवकर शासनानं नाही केलं तर मी पुढची माझी वाटचाल आंदोलनाची आहे मी पूर्ण एकशे तेवीस विद्यार्थी पंचायत समितीत अंजनगाव तिथं नेऊन उपोषणाने बसणार आहोत